निवडणुकीला जाताना आमच्या समोर सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो हाच आहे की आमच्या माझ्या प्रभागाबद्दल जर बोलायचं झालं त्या प्रभागामध्ये रस्त्यांची अवस्था खूप जास्त खराब आहे, खूप जास्त खराब आहे. ते रस्तेच नाहीच आहेत. हेल्थकेअर सिस्टीम खूप खूप जास्त खराब आहे. इथं गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल एकही मी असं हॉस्पिटल नाही इथे जे मी सांगू शकतो तिथं तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला योग्य ते उपचार मिळतील.
नमस्कार, मी युवराज बनसोडे NavaRashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. बऱ्याच दिवसापासून निवडणुका लांबल्या होत्या पुणे महानगरपालिकेच्या. काही दिवसांपूर्वी त्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि निवडणुका जाहीर झाल्यामुळे प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपापल्या परीने मतदारांपासून पोहोचण्यासाठी प्रचार करत आहेत आणि ते काय सुविधा देणार किंवा ते कशासाठी निवडणुकीला थांबले किंवा काय कामं कशी करणार या सर्व परिस्थितीला जाणून ते आपल्या आपापल्या परीने प्रचार करत आहेत. तर आज मी आलोय, आपलं चॅनल आज इथे प्रभाग क्रमांक एक मध्ये आलेला आहे आणि आपल्या सोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्री गिरीश जयवळ. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची पार्श्वभूमी काय किंवा तुम्ही इलेक्शनला या निवडणुकीला कोणत्या प्रकारे सामोरं जात आहे. नमस्कार,
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मला एक तुमची तुम्ही आता राजकारणात पहिल्यांदा आला किंवा निवडणुकीला पहिल्यांदा सामोरे जात आहात, तुम्हाला एक सांगा की तुम्ही राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये यायचं कारण किंवा पार्श्वभूमी काय तुमची?
मा माझं बॅकग्राऊंड असं आहे की मी एक म्हणजे सायन्स ग्रॅज्युएट आहे. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन माझं एच आरमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर मी प्रोफेशनली जॉब केलेला आहे एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. आणि जॉब करत असताना असं मला जाणवलं की ज्या सोसायटीमध्ये मी राहतो त्या सोसायटीचे काही बेसिक प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह होत नव्हते. सॉल्व्ह होत नसल्यामुळे मी लक्ष घातलं त्याच्यामध्ये काय होतं, तर थोडेफार असं होतं की तिथली जी आमचे मॅनेजमेंट होते ते लोक ठीक काम करत नव्हते. त्यामुळे मग मी तिथे इलेक्शनला उभं राहिलो, तिथला चेअरमन सिलेक्ट झालो. चेअरमन सिलेक्ट झाल्यानंतर पुढची जर्नी चालू झाली की ज्यावेळेस आमच्या सोसायटीला पाणी मिळत नव्हतं त्यावेळेस आम्ही कॉर्पोरेशन समोर जाऊन आंदोलन केली की बाबा आम्हाला पाणी काय मिळत नाही, आम्ही पाण्याचा टॅक्स भरतोय आता पुणे महानगरपालिकेला आणि आम्ही एकटे नाही आहे त्याच्यासाठी. अशा हजारो सोसायटी आहेत पुण्यामध्ये ज्या टॅक्स भरतात पण त्यांना पाणी नाही मिळत आहे. हा क्लिअर कट अन्याय आहे आपल्या समाजावरती, आपल्या लोकांवरती, आपल्या सिटीजन्सवरती. त्याच्यासाठी आम्ही आंदोलनं केली. त्याच्यानंतर काय होतं, पावसाळा येतो. पावसाळा येतो की तुम्ही घरीच पोहोचू शकत नाही. पाणी एवढं येतं रस्त्यांवरती, एवढा पूर येतो की मी असं बघितलं की अँब्युलन्स स्कूलच्या बसेस पाण्यात अडकलेल्या आहेत, जाऊ शकत नाहीत.
जाऊ जाऊ शकतो
मग क्लिअर कट हे एक्झाम्पल होतं की ह्याच्यामध्ये आपली जी व्यवस्था आहे, आपल्या अधिकाऱ्यांकडे जी कामं केली जातात ते ठीक नाही आहेत. त्याच्यासाठी मला नंतर असं वाटलं की आपण स्वतः जाऊन या अधिकाऱ्यांना भेटावं, यांच्याकडनं कामं करून घ्यावी. हे करत असताना त्यांच्याकडनं जो रिस्पॉन्स पाहिजे तो भेटत नव्हता. त्याच्यानंतर मला असं जाणवलं की एक सामान्य माणूस एकटा गेला तर त्याला काहीच काम होणार नाहीये. ही आपल्या समाजाची व्यवस्था आहे आणि दुर्व्यवस्था आहे. हे लाजास्पद आहे की एक सामान्य माणूस आज एखाद्या कॉर्पोरेशनच्या कमिशनरला भेटायला गेला, डेप्युटी कमिशनरला भेटायला गेला किंवा कुठल्या अधिकाऱ्याला, तो हाकलून देतो त्यांना, त्याला जायची परमिशन आहे. पण जर एक बिझनेसमन झाला गेला किंवा एखादा पॉलिटिशियन, बिझनेसमॅन सोडून दे, त्याला नाही धरत, पण एखादा पॉलिटिशियन गेला तर त्याला फाईव्ह स्टार एंट्री असते. कशासाठी? तो तो पॉलिटिशियन जो आहे त्याला कोणी नेमलेलं आहे?
म्हणजे तुमच्या सांगण्यातनं किंवा बोलण्यातनं हे जाणवतंय की प्रशासन आहे जिथं चांगले व्यक्ती किंवा सुशिक्षित व्यक्ती किंवा मोठे लोक जे असतात तर त्यांना तिथं जी संधी भेटायला पाहिजे ती भेटत नाही, तर सामान्य लोकांचं काय, सामान्य लोकांचं काय, प्रशासन असेल किंवा राजकीय परिस्थिती असेल किंवा राजकीय लोक असतील, तर या संदर्भामध्ये मला तुम्ही एक सांगा की आता तुम्ही जे समस्या सांगितल्यात प्रभागातल्या काय समस्या सांगितल्या, तर तुम्ही कोणते मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
निवडणुकीला जाताना आमच्या समोर सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो हाच आहे की आमच्या माझ्या प्रभागाबद्दल जर बोलायचं झालं त्या प्रभागामध्ये रस्त्यांची अवस्था खूप जास्त खराब आहे, खूप जास्त खराब आहे, ते रस्तेच नाहीच आहेत. त्याच्यानंतर मी पाण्याचे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की पाणी येत नाही तरी पण लोक टॅक्स भरतायत त्याचा. त्याच्याशिवाय हेल्थकेअर सिस्टीम खूप खूप जास्त खराब आहे. इथं गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल एकही मी असं हॉस्पिटल नाही इथे जे मी सांगू शकतो तिथं तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला योग्य ते उपचार मिळतील. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष हेल्थकेअरकडे दिलं जाणार आहे, रस्त्यांकडे दिलं जाणार आहे, पाण्याची व्यवस्थाकडे बघितलं जाणार आहे आणि अतोनात कचरा कुंड्या इथं वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे काय होतं की ते हेल्थकेअरचे अजून एक प्रॉब्लेम्स वाढत जातात. त्यामुळे आम्ही कचरा कुंड्यांचं नियोजन कसं करायचं ह्याच्यावरही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत.
तर तुम्ही जे समस्या सांगितल्यात या समस्या आपल्या प्रभागामध्ये आहेत, त्या तुम्ही जवळनं पाहिलेल्या आहेत आणि एक सर्वसामान्य माणूस निवडणुकीला थांबू शकतो हा एक तुमचा संदेश असेल असं मला वाटतंय. तर ह्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार की आता तुम्हाला जर असं जाणवते की हे अडचणी आहेत किंवा हे समस्या आहेत प्रभागामध्ये, तर त्याच्यावर तुम्ही काय उपाय करणार आहात? जर समजा तुम्ही निवडून आले तर तुम्ही ह्या प्रॉब्लेम कसे फेस करतील किंवा काय करणार तुम्ही?
मी पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला नगरसेवक असणं किंवा निवडून येणं जरुरी नाहीये. हा एक पहिला मेसेज पब्लिकमध्ये जायला पाहिजे. सामान्य माणसाला अधिकार त्याचे जे नगरसेवकाला आहे तोही तेच करू शकतो जे नगरसेवक करू शकतो. फरक एवढा आहे की नगरसेवक जाऊन कॉर्पोरेशनमध्ये बसू शकतो, तो समाजाचा सेवक आहे. तो तो असा कोणी पॉवरफुल असा माणूस नाही की तो त्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी बेनिफिट गव्हर्नमेंटने दिले पाहिजे किंवा देतात. तर हा माणूस तिथे गेल्यानंतर आपल्या समाजाचे प्रॉब्लेम तिथं मांडतो, त्याच्या लक्षात येतं किती फंड अलोकेशन्स आहेत, काय सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीमने अलोकेट करून कशा प्रकारे या गोष्टी आपल्या प्रभागामध्ये आणायच्या, आपल्या प्रभागामध्ये कशा प्रकारे कामं करून घ्यायची आणि हे होत असताना ही कामं इमानदारीने कशी होतील, योग्य त्या ठेकेदार कसा अपॉइंट केला जाईल. जो रस्ता केला आजची अवस्था अशी की रस्ता असा असतो की तो केल्यानंतर दोन दिवसांनी खराब होतो, हे इथं पहिल्यांदा थांबणार. सगळे ठेकेदार जे बेईमानदार आहेत सगळे इथनं बाहेर होणार हे नक्की. आणि जो पगार जो काय पैसा इथं येतो या प्रभागाला तो सामान्य लोकांना कळणार. आमचं सगळ्यात जास्त महत्त्वाचं धोरण असणार आहे इथे इमानदारी आणणं, करप्शन टोटली बंद.
आवश्यकता आणायची असं तुमचं मत आहे असं मला जाणवतंय. तर मला एक सांगा की आता हे मूलभूत गरजा आहे, त्या पायाभूत सुविधा आहेत, ह्या मूलभूत आहेत की ते प्राथमिक मूलभूत गर्भ गरजा ज्या असतात ते रस्ते, पाणी, वीज हे याच्या व्यतिरिक्त प्रभागातील नागरिकांसाठी, तरुणांसाठी किंवा महिलांसाठी, लहान मुलांसाठी काय विजन असेल तुमच्या डोक्यात?
ते समाज अशा सगळ्याच प्रकारे डेव्हलप झाला पाहिजे. तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. आपले तरुण झाले, तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्याची व्यवस्था असली पाहिजे, लहान मुलांना खेळण्याची व्यवस्था असली पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना मैदान अवेलेबल करून देण्यासाठी काम करणार आहोत. त्याच्यानंतर जर तुम्ही मला प्रश्न विचारला की आपल्या महिलांसाठी तर सुरक्षित महिला असल्या पाहिजे, त्याच्यासाठी योग्य ते पोलीस स्टेशन्स असणं, योग्य त्या ठिकाणी त्यांचे कंप्लेंट झाल्या काही तर त्याचे पोलिसांनी लक्ष घालणं, त्याच्यासाठी जो फॉलोअप लागतो तो केला जाऊ शकतो. आणि ज्या ज्या तरुणांना जॉब नाही त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जॉब फेअर अरेंज केले जाऊ शकतात. वेगवेगळ्या कम आता मी प्रोफेशनली जॉब केलेला आहे, मी एक प्रोफेशनल आहे, मला जॉबचं महत्त्व समजतं, त्यामुळे ह्या लोकांना जॉब देण्यासाठी सुद्धा डेफिनेटली प्राधान्य दिलं जाईल. मी एक तुम्हाला गॅरंटी देऊ देऊ शकतो, नगरसेवक झाल्यानंतर ज्या प्रकारचे जॉब फेअर्स आणि गोष्टी आम्ही इथे अरेंज करू, at least twenty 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 five percent लोकांना जॉबच्या सुविधा आम्ही डेफिनेटली अवेलेबल करून देऊ.
तर हे होते उमेदवार प्रभाग क्रमांक एकचे शिवसेना शिंदे गटाचे गिरीश जयवळ. त्यांच्या बोलण्यातनं हे जाणवत आहे की ते प्रशासनातील भ्रष्टाचार हा पारदर्शक व्यवहार झाला पाहिजे ह्या गोष्टीवर त्यांचा भर आहे. तसेच प्रभागातील तरुणांसाठी त्यांनी आता सांगितलं की कमीत कमी त्यांच्या रोजगारासाठी ते प्रयत्न करणार निवडून आल्याच्या नंतर. तर आम्ही NavaRashtra परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि माझ्या NavaRashtra चॅनलच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे, जर आपण NavaRashtra चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर करायला विसरू नका. धन्यवाद.